मुंबई गोवा महामार्गावर बांदा बस स्थानकाजवळ असलेल्या दुसऱ्या पुलावरून भरधाव वेगात असलेली एक कार मध्यरात्री एकच्या सुमारास ओहळात कोसळली. या कारमध्ये एकूण चार प्रवासी होते. मात्र सुदैवाने गाडीचा सनरूफ उघडल्यानं ते सर्वजण बचावलेत. या घटनेने परिसरात काही काळ खळबळ उडाली होती. मिळालेल्या माहितीनुसार सावंतवाडीहून गोव्याच्या दिशेने जाणारी ही कार बांदा बस स्थानकाजवळील पुलावरून जात असताना चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ती थेट ओहळात कोसळली. कारमध्ये अडकलेले चारही प्रवासी भयभीत झाले होते. मात्र गाडीचा सनरूफ उघडल्यानं त्यापैकी एका प्रवाशाला बाहेर येता आलं. त्यानं तातडीनं महामार्गावरून जाणाऱ्या इतर वाहनांना मदतीसाठी विनंती केली. दरम्यान अन्य तिघे जण गाडीच्या छतावर उभे राहून मदतीसाठी आरडाओरडा करत होते. त्याचवेळी गस्तीवर असलेल्या पोलिसांना घटनेची माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तुडुंब भरलेल्या ओहळातून प्रवाशांना बाहेर काढण्याचं आव्हान पोलिसांसमोर होतं. पोलिसांनी प्रसंगावधान राखत सर्वप्रथम या चारही प्रवाशांना लाईफ जॅकेट दिलं आणि त्यानंतर दोरीच्या सहाय्यानं त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या घटनेत चारही जण सुखरूप असून त्यांना कोणतीही दुखापत झाली नाही, ही दिलासादायक बाब म्हणावी लागेल.